असेल तर बघा.
हॅलो.
थांबवा.
सर.
कुस्तीत हा.
एक मिनिट, एक मिनिट. एका खेळाडूला एकच कोच आत जायचं, बाकी जास्त गर्दी अजिबात कुणी करायची नाही आतमध्ये. करा चालू.
साहिल सरके, साहिल सरके, साहिल सरके, साहिल हात वर करा की. हा, ओमकार नलगे ये ना, बरोबर आहे ना? साहिल सरके. पवार सर पुढची घेऊ का तोपर्यंत? रोहन सोंडीकर वाजेवाडी, दोन पुकार, दो दुसरा पुकार, दोन पुकार झालेले आहेत अगोदरच. रोहन सोंडीकर वाजेवाडी तिसरा, अंतिम पुकार गैरहजर, सागर करंगुडे विजयी. अथर्व कारगिले, सागर कारगुडे बरोबर आहे ना? अथर्व कारखिले मांडवगण पहिला पुकार, रेड काशोम अथर्व, चला लवकर. अथर्व कारखिले. संजय कोळपे गुनाट, निळा काशोम, सगळ्यांच्या अगोदर नावं पुकारल्यात. संजय कोळपे गुनाट, कॉस्ट्युम लक्षात घ्या. पुढची कुस्ती युवराज कटके गोलेगाव रेड कास्ट्यूम, अतिक लमकाणे इनामगाव ब्ल्यू कास्ट्यूम, पटकन यायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम साहिल सरके नाहोरा हे पैलवान विजयी. अथर्व कारखिले बावन्न पुकारलाय. अथर्व कारखिले कोण आहे? अथर्व कारखिले, हा चला. संजय कोळपे, हा चला पटकन, चला समोर. अथर्व कारखिले मांडवगणचा पैलवान आहे. संजय कोळपे हातवरती करा, शाबास. युवराज कटके पहिला पुकार गोलेगाव, युवराज कटके रेड कास्ट्यूम पहिला पुकार, युवराज कटके.